नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातील निगडी येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. गृहरक्षक दलाच्या जवानाने केला जागतिक स्तरावरील नवीन खेळाचा आविष्कार. पुणे जिल्हा गृहरक्षक कार्यालयामध्ये विभाग नाईक पदावर कार्यरत असलेले गृहरक्षक जवान यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या युद्धकलेपासून प्रेरित होऊन केला नवीन जागतिक स्तरावरील वर्ल्ड जेवेलिंग आर्चरी या खेळाचा आविष्कार. या गृहरक्षक दलाच्या जवानाचे नाव उमेश लोंढे असे असून सध्या ते गृहरक्षक दलात विभाग नाईक पदावर कार्यरत आहेत. त्याचप्रमाणे मार्शल आर्ट खेळामध्ये ब्लॅकबेरी पदवीधारक आहेत. व्यवसायाने शिक्षक असल्याने गेली अनेक दिवस त्यांचा या खेळावर संशोधन प्रबंध चालू आहे. हा खेळ श्री शिवछत्रपती यांच्या स्वराज्यातच तयार झाला असल्याचा अभिमान आहे. आतापर्यंत या खेळात सहभागी झालेले देश पुढीलप्रमाणे आहेत. केनिया, लावस, श्रीलंका, पाकिस्तान, इराण व कांगो. त्याचप्रमाणे महाराष्ट्रातही 7 जिल्ह्यांमध्ये हा खेळ खेळला जात आहे. अत्यंत कमी खर्चात तसेच कमी साहित्यात खेळला जाणारा हा खेळ असून यासाठी कमीत कमी साधनसामुग्रीचा समावेश आहे. आधुनिक स्तरावर याला वर्ल्ड जेवेलिन आर्चरी या संघटनेचे नाव देऊन त्याची स्थापना करण्यात आली आहे. यामुळे शहरी ग्रामीण उत्कृष्ट कला क्रीडा खेळाडूंना आपली प्रतिभा दाखवण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. याने जुन्या आणि नवीन अशा दोन्ही खेळांचा समावेश करून याला अचूकता व भेदकता या दोन मुख्य कौशल्यांवर आधारित याची रचना करण्यात आली आहे. Bureau report.